मित्रांनो, आम्ही छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुनं औरंगाबाद येथे शेती करतो आणि इथे आम्ही काही हरमन 99 जातीची सफरचंदाची झाडं लावली होती, ही बघा. आणि आमच्या झाडाला यावर्षी सफरचंद लागलेलं आहे. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, इथे छोटूसं सफरचंद लागलं आहे, ते आता मोठं होईलच आणि अजून भरपूर फुलंही आहेत. हे बघा, हे इथे काही फुलं आहेत आणि इथे काही फुलं आहेत. तर आम्हाला अपेक्षा आहे की अजून काही सफरचंद इथे लागतील. मराठवाड्यामध्ये पण सफरचंद येऊ शकतात, ह्याची फार फार गंमत वाटते. हा जो आमचा पॅटर्न आहे मागे, ह्याच्यामध्ये तुम्ही सफरचंद, कमरक किंवा ॲपल बोर अशा प्रकारची झाडं घेऊन ती झाडं मोठी होईपर्यंत, म्हणजे त्यांना पहिलं फळ येईपर्यंत आणि त्यानंतरसुद्धा अनेक उत्पन्न घेऊ शकतो. जसं आमच्याकडे इथे पपई पण आहे, शेवगा पण आहे आणि खाली डांगर पण आहे. आपण बघू शकता, हे बघा, हे सफरचंद आहे, इथे शेवगा आहे, याच पॅटर्नमध्ये पुढे पपयासुद्धा आहेत. आणि खाली बघा, आमचं हे डांगराचे वेल आत्ता परत लागलेत, पूर्वीही होते.